नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला टोमॅटोची आंबट गोड तिखट चवीची झटपट तयार होणारी भाजी करून दाखवणार आहे. ही टोमॅटोची भाजी आंबट गोड तिखट चवीची असली तरी चपाती भाकरीसोबत खायला छान वाटतेच, पण त्याचसोबत गरम गरम भाताच्या मुदीवर ही भाजी वाढली तर पानाची शोभा आणखीनच वाढवेल. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Food Marathीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
टोमॅटोची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा गूळ, तीन पिकलेले टोमॅटो धुवून त्याच्यातील बिया काढून चौकोनी फोडी करून घेतलेल्या आहेत, पाव चमचापेक्षा कमी जिरे, पाव चमचापेक्षा कमी मेथीचे दाणे, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार आणि एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर जिरे घालूया. जिरे उमललेले आहे, मेथीचे दाणे घालूया. इथे आज मी मोहरीऐवजी मेथीचे दाणे घेतलेले आहे. मेथीचे दाणे वापरले की भाजी खाताना खमंग लागते. हिंग घालूया, कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला थोडा हलका सोनेरी रंग आलेला आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. हिरव्या मिरचीचे तुकडे तेलामध्ये परतून घेऊया. मिरची परतून झाल्यानंतर कांदा लसूण मसाला घालूया. कांदा लसूण मसाला तेलामध्ये परतून घेऊया. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही लाल तिखट वापरले तरी चालेल, पण मिरचीचे तुकडे घातल्यामुळे लाल तिखटचे प्रमाण बघूनच घालायचं आहे. लाल तिखटाऐवजी कांदा लसूण मसाला घातला तर भाजी सुरेख होते. टोमॅटोच्या फोडी घालूयात. फोडी तेलामध्ये परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया. टोमॅटो जरा मऊ होण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. पाच मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया, हलवून घेऊया.
आता याच्यामध्ये गूळ घालूया. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. भाजी मिळून येण्यासाठी याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मिक्स करूया. गूळ विरघळण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. पुन्हा हलवून घेऊया. गूळ विरघळलेला आहे. आता गॅस बंद करूया. टोमॅटोची आंबट गोड तिखट चवीची झटपट तयार होणारी भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
टोमॅटोची भाजी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.